श्री नर्मदा दर्शन या पुस्तकाचे लेखक रेवाशंकर नर्मदा प्रसाद उर्फ दिनकर जोशी यांनी प्रचंड कष्ट करून दोन हजार पाच ते दोन हजार चौदा या कालावधीत पायी parikrama केलेल्या मैयाच्या भक्तांना एकत्रित आणून त्यांचे विचार, त्यांचे अनुभव, त्यांच्या अनुभूती, परिक्रमेतील त्यांच्या वाट्याला आलेली सुखदुःखे याचे एकत्रित संकलन करून हे पुस्तक प्रकाशित केले आहे. त्याचा उपयोग नवीन parikrama करणाऱ्यांना प्रेरणादायी तसेच मार्गदर्शक होत आहे. या पुस्तकाचे वाचन आपण क्रमशः करणार आहोत.
आज आपण अनुपमा प्रकाश देवधर ठाणे यांचा लेख अभ्यासणार आहोत.
अठ्ठावीस वर्षापूर्वी माझे मावस सासरे नर्मदा परिक्रमेला जाऊन आले होते. त्यांच्या पेनात घड्याळ असल्यामुळे पेन चोरीला गेलेच, शिवाय अगदी गोंडपाट गुंडाळण्याची त्यांच्यावर वेळ आली. नर्मदा परिक्रमेच्या विचाराबरोबरच अस्वस्थ करणारे हे पर्यावरणही मनाच्या कप्प्यात खोल कुठेतरी रुतून बसले होते. दोन अडीच वर्षापूर्वी bhartitaithakur यांचे नर्मदा परिक्रमेविषयी लिहिलेलं सुंदर पुस्तक वाचण्यात आले आणि त्या क्षणी माझ्या मनाने उचल खाल्ली. सहज बोलता बोलता एक दोनदा Narmada Parikrama करून आलेले श्री उमाकांत भालचंद्र जोशी, जोशी काका यांच्या संपर्कात आले. आजकाल एकट्यानेही Narmada Parikrama करू शकता ही वस्तुस्थिती कळल्यावर माझ्या मुलाने, अजिंक्याने लगेच हिरवा बावटा दाखविला आणि माझा Narmada Parikrama करण्याचा बेत नक्की झाला. एका हाताच्या बोटावर मोजण्याइतकी सहप्रवाशांची संख्या फुगली आणि संवादाचे पुलं बांधण्याच्या कामाला गती मिळाली. सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी ठाणेहून रात्री अकरा वाजून पाच मिनिटांनी कुशीनगर एक्सप्रेसने आम्ही खांडव्याकडे प्रस्थान ठेवले. सकाळी नऊ तीसला खांडव्याला उतरून प्रायव्हेट बसने omkareshwar ला पोहोचलो. तेव्हा सहप्रवाशांची संख्या डझनापर्यंत पोहोचली. गजानन महाराजांच्या भक्तनिवासात शुचिर्भूत होऊन कन्यापूजन करून पोटपूजा केली. ओम आकाराच्या डोंगराची चौदा किलोमीटर मांधाता parikrama म्हणजे जणू पुढच्या तीन हजार किलोमीटरच्या परिक्रमेची चुणूकच. विधिवत संकल्पपूजा करून कन्यापूजन करून बाटलीमध्ये नर्मदा जल भरून घेऊन आम्ही सर्वांनी परिक्रमेचा शुभारंभ केला. omkareshwar ला श्री शंकराचार्यांना गुरु गोविंद वल्लभ पंथाकडून सगळं ज्ञान प्राप्त झाल्याने परिक्रमेची सुरुवात या पवित्र स्थानापासून करतात. parikrama तीन वर्ष तीन महिने आणि तेरा दिवस या कालावधीतही करतात. कुणी बसने पंधरा दिवसात करतात. आम्ही मात्र एकशे वीस दिवसांत करण्याचा संकल्प सोडला होता. मांधाता parikrama संपूर्ण मार्गावर गीतेचे अठरा अध्याय लिहिलेले आहेत. सर्व देवतांनी नर्मदा तीरी तप केले असल्यामुळे प्रत्येक घाटावर स्नान करून सगळ्या तीर्थक्षेत्रावर स्नान केल्याचे पुण्य मिळते. सकाळी दिसायला लागायच्या थोडं अगोदर उठून आपले सर्व प्रातविधी उरकून मैयाच्या किनारी स्नान करून मैयाची पूजा, आरती, अष्टक म्हणून पदयात्रेला सुरुवात करायचो. नर्मदा परिक्रमेत आपली खूप पावलं पडतात म्हणून अखंड नामस्मरण करत आपल्याला येत असलेली स्तोत्र, पाठ असलेले गीतेचे अध्याय, अथर्वशीर्ष म्हणतच चालायला सुरुवात करायचे.
विश्रांतीला बसल्यावर एकमेकांशी गप्पा मारायचो, अन्यथा गप्पांवर फुली. मनावर संयम ठेवण्याचा धडा मी गिरवायला सुरुवात केली. वाटेत कोणी भेटले तर नर्मदे हर असं म्हणूनच त्यांच्याशी संवाद साधायचा, अशी सवय अंगवळणी पाडली. नर्मदे हर म्हणजे नर्मद हर, या नरदेहातला अहंकार दूर कर. Narmada Parikrama करण्यामागचा हा एक हेतू. सुरुवातीला दहा बारा किलोमीटर चालायचं आणि मग हळूहळू अंतर वाढवायचं असा बेत आखला होता. साधारण तीन साडेतीन किलोमीटर अंतर चालल्यावर पाठीवरच्या बॅगने पाठीला रग लगायची. मग झाडाच्या सावलीत क्षणभर विश्रांती घेऊन पाणी पिऊन परत मार्गस्थ व्हायचो. सूर्यास्तापर्यंत ज्या गावांत असू तिथे धर्मशाळा, देवळं किंवा एखाद्याच्या घरी जिथे सोय होईल तिथे मुक्काम करायचा. ढोपर स्नान करून आरती, अष्टक, रामरक्षा, हनुमान चालिसा म्हणायचे. हे सर्व होते न होते तर पोटापाण्याचा प्रश्न सुटलेला असायचा. भोजन करून झाल्यावर तिळाच्या तेलानी पायाला मसाज करून मगच निद्रादेवीच्या अधीन व्हायचो. मोरटक्का टोकसर बकावा वेळापत्रकानुसार दिवस गाव पालटत होते. एक क्षण असा आला की वाटले हे सगळं चालणं निरर्थक आहे, कशाकरता एवढी पायपीट करायची. परंतु ज्याप्रमाणे गढूळ पाणी थोडा वेळ न हलवता ठेवले तर गाळ तळाशी बसून पाणी स्वच्छ होते, त्याप्रमाणे कोणत्याही गोष्टीचा दोन्ही बाजूंनी विचार करण्याचा लहानपणापासूनचा मनावर झालेला संस्कार हाताशी आला. आपण Narmada Parikrama करायला म्हणजे चालायला चालू आहोत. चालता चालता या भूमातेच्या अंगलटीची सूक्ष्म वळणं बघायची आहेत, नजरेने टिपायची आहेत. त्याचबरोबर या काठावरील समाजजीवन, सामाजिक परिस्थिती, मानवी स्वभाव, निसर्ग त्याचाही अनुभव घ्यायचा आहे. संस्काराने मनाला बजावले आणि खरोखर पुढच्या चार महिन्यात म्हणजे parikrama पूर्ण होईपर्यंत जराही घरची आठवण झाली नाही की मनाची प्रसन्नता ढळली नाही. दिवसामागून दिवस जात असले तरी प्रत्येक दिवस वेगळा असायचा. parikrama करणाऱ्या व्यक्तींना मूर्ती म्हणतात. प्रत्येकाच्या मनात प्रचंड आदर दिसून येई. आमचे पाय धुतले जात, काही ना काही कोणत्या ना कोणत्या रूपात प्रत्येकजण देतच असे. कुणी चहा, कोरा चहा, दूध देत, कुणी नाश्ता, फळं देत, कुणी जेवायला बोलवत, कुणी मुक्कामाचा आग्रह धरत, कुणी सदावर्त म्हणजे डाळ तांदूळ मीठ तिखट देत. मग लाकूड फाटा गोळा करून चूल पेटवण्याचं दिव्य पार पाडावं लागे. एकदा पावसात लाकडं ओली झाली होती, मग पानं जाळून आमची बिरबलाची खिचडी तयार झाली. एकदा असंच कणिक भिजवून ताटलीचा पोळपाट केला आणि झोपडीतल्या बाईकडे लाटणे मागितले तर म्हणाली पेल्याने लाटकी. त्या दिवशीच्या पोळ्यांच्या उंच सकल नकाशांनी माझे बालपणचे दिवस नव्याने भेटले. कधी डाळ तांदूळ भाज्या एकत्र करून थ्री इन वन खिचडी चुलीवर शिजायची, तर कधी नुसती वांगी भाजून खाल्ली जायची. एखाद्या घरातून आग्रहाचं बोलावणं यायचं, पण त्या बाईची अडचण असायची. मग दमल्या भागल्या अवस्थेत आम्हालाच पदर खुचून कामाला लागावं लागे. कधी धर्मशाळेत देवळात राहायची जेवायची सोय होते. एकंदरीत narmadamaiya आपल्याला उपाशी ठेवत नाही. जे पानात पडेल ते गोड मानण्याची तयारी मात्र हवी. सकाळी आम्ही जेवतच नव्हतो. नाश्ता, फळे, ताक, सरबत घ्यायचो. त्यामुळे चालही चांगली व्हायची.
नर्मदेच्या दक्षिण तटापेक्षा उत्तर तटावर गरिबी जास्त, तरी
आपल्या पोटाला चिमटा घेऊन भाविक परिक्रमावास्यांना काही ना काही देत. अन्नधान्यच नाही तर पैसे, कपडे, पुस्तकही देत. त्यांना थांबवावे लागे. जीवनदायी नर्मदेच्या प्रेमापोटी आदरातिथ्य करताना लोकांना इतका आनंद होत असे की तो डोळ्यांवाटे झिरपत राही. घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे हा संस्कार परिक्रमेतून घेत ओझं होऊ नये म्हणून वाटेत वाटत वाटतच प्रवास करावा लागे. कधी पायाखाली वाट डांबरी असायची, कधी दगडगोट्यांची, कधी भुसभुशीत पाय आत जाणारी, कधी चळ असलेली अरुंद काट्याकुट्यांची, तर कधी चिखलाची. पादस्पर्श क्षमस्व मे म्हणत आम्ही चालतच राहायचो. अनुभवाचं गाठोडं तर मोठंच होत गेले. बकावावरून मर्दाना नगाव व तेलीभट्ट्यान इथे सकाळी दहा वाजता सियाराम बाबाचे दर्शन घेतले. ते एका लंगोटीवर असतात. त्यांचे आत्ताचे वय एकशे दहा वर्षपेक्षा जास्त आहे. अजून आपली स्वतःची कामे स्वतः करतात. परिक्रमावासींना साखर, खिचडीचं सामान, साजूक तुपाची डबी, उदबत्ती पुडा, काडेपेटी असे देतात. तिथे आम्हाला बाबांनी भोजन प्रसादी पण दिले. तिथून चालत अमलाथा येथे राम मंदिरात वास्तव्य केले. तेथे रेश्मा मंडलोईकडून कळले की जवळच लेपा येथे bhartitaithakur यांनी आश्रमशाळा चालू केली आहे, परंतु त्या दिवशी त्या तिथे नव्हत्या म्हणून भेट झाली नाही. त्यांचा मोबाईल नंबर मिळाला. या गावात सकाळी नऊ ते रात्री नऊ लाईट नसतो. हे गाव डुबीत जाणार आहे. तिथे मोठं धरण होऊन त्यावर वीजनिर्मिती होणार आहे. इथे कापूस, मिरची, तूर, गहू यांचे उत्पादन खूप आहे व चांगल्या प्रतीचे आहे, परंतु उत्पादनाला भाव मिळत नाही. त्यामुळे शेतकरी खाऊन पिऊन सुखी आहे. पैसा नाही, पण लोक विश्वासू व इमानदार वाटली. तिथून लेपा, बडावद, माकडखेडा, कटोरा कसावत, सतावट बडगा, नावा टवडी येथे शालीवाहन आश्रमात वास्तव्य केले. हा आश्रम शालीवाहनाच्या काळातील असून त्याचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकरांनी केलाय. इथे एक लक्षात आले, बऱ्याच आश्रमातील साध्वी या डबल ग्रॅज्युएट असून तिथे लोकांची सेवा करतात. कठोरा येथून निघताना जयस्वाल नावांच्या गृहस्थांनी आम्हाला बालभोग दिला, म्हणजे नाश्ता. पुढे दवाना येथे आल्यावर विश्रामगृहात संतोष तिवारी नावाच्या माणसाने आम्हाला छान डाळबाटी, बुंदी, जिरा राईस असे जेवण दिले. दुसऱ्या दिवशी तिथून निघताना एका कुत्र्याला एक बिस्किट घातले तर तो कुत्रा आमच्याबरोबर शंभर किमी म्हणजे प्रकाशापर्यंत होता. एखाद्याची अर्धवट राहिलेली parikrama अशा रीतीने पुरी होत असेल का? प्रकाशाच्या आधी राजपूर, पळसूद, जिलेबी, पेरू, केळी एकाने खव्याच्या करंजा दिल्या. खाण्यापिण्यात काही कमी नव्हते.
प्रकाशाला केदारेश्वर, काशी विश्वेश्वर, पुष्पदंत महादेव यांचे मंदिर आहे. पुष्पदंत यांनी इथे शिवमहिम्न स्तोत्र रचले. तापी नदीच्या काठावर हे गाव आहे. तापी नदीवरचे धरणही फार मोठे आहे. प्रकाशावरून अश्रवा इथे, तिथून पुढे खापरवरून सागबारा येथे चौदाशे वर्षापूर्वीच्या मंदिरात वास्तव्य केले. तेथील ब्राह्मण पुजारी मुस्लिम झाले व त्यांनी मंदिराचा विध्वंस केला होता. आता नवीन बांधले आहे. गावांत आता थोडेच ब्राह्मण लोक आहेत. सागबारा येथून घाटमाथ्याचा रस्ता पार करत डेडियापाडा येथे गेलो. येथे जलाराम आश्रम आहे. तेथे लहान मुले शाळा शिकून आश्रमात काम करतात व राहतात. तेथील बाबा पण पोलीस खात्यात होते. इथून राजपिपल्याला घाट चढत उतरत पोहोचलो. हा घाट चढायला पण अवघड, उतरताना तर फारच अवघड. इथे डोळ्यांसमोर अपघात बघितला. इथे हरसिद्धी माता मंदिरात आश्रमशाळा चालतात. मुलांना, शिक्षकांना सर्वांना जेवण दिले जाते. परिक्रमावासींना इथे कपडे देतात. पुढे तपोवन आश्रमांत अगदी फाईव्ह स्टार सारखी सोय होती. या आश्रमातील बाबा पूर्णानंद सरस्वती हे पंधरा वर्ष झाले स्वतःला बंदिस्त करून घेतले आहे. रात्री नऊ तीस नंतर लोकांना एका छोट्या खिडकीतून दर्शन देतात. पुढे जिओरपाटी या गावी सीताराम बाबांच्या आश्रमात थांबून तिथे शनीचे मंदिर आहे त्याचे दर्शन घेतले. तिथे कळले की शनीला दोन बायका होत्या, एक मोठी पनवती आणि एक नानी पनवती असे म्हणतात. तिथेच पुढे रामेश्वराचे मंदिर आहे. ते रामाने त्याची स्थापना केली. रामाने रावणाचा वध केला. त्या ब्राह्मण हत्येचे पापक्षालन करण्यासाठी जिथे तप केले ते हे ठिकाण. तसेच हनुमानाने शंकराची आराधना केली म्हणून येथे हनुमंतेश्वराचे पण मंदिर आहे.
पुढे पोयचा, नरखेडी, रुंड येथून जवळच्या रस्त्यांनी म्हणजे करझन नदी पार करून शुक्रदेव मंदिरात पोचलो. तिथून narmadamaiya च्या किनाऱ्यांनी पाठुना, तेथून सिसोदरा वारसा असा, वेलुग्राम आणि भालोद येथे एकमुखी दत्त मंदिरात दर्शन घेऊन वासुदेवानंद महाराजांचे दर्शन घेतले. येथील आश्रम शरदचंद्र प्रतापी महाराज यांचा आहे. या आश्रमात सोनकावळे, मोर यांचा वावर खूप आहे. तिथून पुढे अंकलेश्वरच्या अलीकडे एका बीडचे महाराजांच्या आश्रमात वास्तव्य केले. या आश्रमात आम्ही वरती आकाश खाली धरती असे वास्तव्य होते. पुढे मजल दरमजल करत कटपोरवरून मिठी तलईला नावेतून प्रवास करताना पांढरी स्वच्छ बदके आणि शहामृग सुद्धा बघायला मिळाली. या प्रवासाबाबतीत एक विचार येतो, एवढी लोकं parikrama करतात पण नावा लावायला पण उतरण्याची सोय नाही. समुद्रात बाटलीतील अर्धे जल टाकून तिथले संगमातील थोडे जल घेतले. मिठी तलाईवरून सुवा, नवेठा, भरूच व भरूच जवळील झाडेश्वरला निळकंठ महादेव आश्रमात आलो. येताना भरूचमधून येताना घरांवर मोर बघायला मिळाले. तसेच येथील जुनी घरे, त्यावरची नक्षीकाम बघावयास मिळाले. पुढे मंगलेश्वरला दोघी बहिणी किल्ल्याजवळ पोचलो. बाजबहादूर आणि राणी रूपमती यांचा मोठा महाल बघायला मिळतो. राणी रूपमती उतारू वयात मैयाच्या दर्शनास जाऊ शकत नसल्यामुळे मैया तिच्या महालासमोर प्रगट झाली.
तसेच इथे चतुर्भुज रामाची मूर्ती बघायला मिळाली. या गोष्टीस दोनशे पन्नास वर्षे झाली. पुण्याचे रघुनाथ जिदार मांडवगडला आले असता त्यांना स्वप्न पडले की मी या तळघरात असून मला बाहेर काढ. त्या तळघरात चतुर्भुज राम, लक्ष्मण, सीता अशा मूर्ती मिळाल्या. त्यावेळी तिथे सकुबाई पवार यांचे राज्य होते. ही गोष्ट समजल्यावर त्या मूर्तीची स्थापना व छान मंदिर बांधले आहे. मांडवगड हे हिल स्टेशन आहे. मांडवगड उतरताना रस्ता कठीण आहे. दगडधोंड्यांचा उभा कडाच आहे. पाय घसरत होते. लाकूडफाटा गोळा करायला आलेल्या बारा तेरा वर्षाच्या मुलांनी मदतीचा हात देऊ केला. चक्क स्वतःच्या पायावर पाय ठेवा असं सांगत आम्हाला लाजवले. त्या मुलांचे वडील इथून घसरून स्वर्गवासी झाले होते. त्यांच्या स्मृतींना आदरांजली म्हणून ही मुले परिक्रमावासियांना मदत करतात. पुढे हिरापूर, तिथून पुढे धामणोदवरून महेश्वरला अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेली मंदिरे, त्यांचा राजवाडा, महाल अतिशय सुंदर आहेत. येथे राजराजेश्वराचे मंदिरात पाचशे वर्षे झाली अखंड अकरा तुपाचे दिवे तेवत आहेत. जलकोटीला नारायण महाराजांनी दत्तगुरूंचा मठ बांधला आहे, तो अतिभव्य आहे. पुढे बडवाहला श्रीराम महाराजांच्या समर्थ कुटीतून निघाल्यावर दहा टन अकरा फूट उंचीची शंकराच्या पिंडीचे दर्शन घेतले. बारा फूट उंचीच्या हनुमानाचे दर्शन घेतले. बडवाह येथे नागेश्वर मंदिरात गंगा कायमची अवतरली आहे. बडवाह, मोदरी, कुंडी, बडेल, मेहंदीखेडा, तरान्या, पिपरी इथे वाल्मिकी ऋषींच्या आश्रमात सीता राहत होती. म्हणून तिच्या दर्शनासाठी इथे narmadamaiya प्रकट झाली. ते नर्मदा कुंडही आहे. मांडवगडपासून जंगल घाट असे वाट रस्ता आहे. जयंती माता मंदिरापासून पामाखेडीपर्यंत सत्तावीस किलोमीटर जंगल पार करावे लागते. अजिबात ऊन लागत नाही. एवढं दाट जंगल, अधूनमधून शेतांचा सहवास अशी अप्रतिम parikrama चालू होती. मध्ये जोरदार पाऊस नेमावरला आल्यामुळे एक दिवस विश्रांती घ्यावी लागली. नेमावरवरून चिपानेरला जाताना दहियत गावी आम्हाला अप्रतिम ताजे झाडावरचे काढलेले पेरू मिळाले. शेतात बसून ओला हरभरा खाल्ला. इथे जंगल असल्यामुळे हरभरा खायला हरिणे येतात. खूप वेळा हरिण बघितली. डिस्कवरीवर जशी पळताना दाखवतात तशी पळत होती. सर्व परिक्रमेत बोरेसुद्धा खूप खाल्ली. समनावर या गावातून जात असता त्या गावात राय कुटुंबातील अनुराधा नावाच्या मुलीचे लग्न होते. आम्हाला रस्त्यातून बोलावून जेवण व दक्षिणा दिली. बरेच ठिकाणी आम्हाला नाश्ता, जेवण, दक्षिणा मिळत होती, परंतु ते आम्ही सर्व धर्मशाळा, मंदिर किंवा गरीब कुटुंबात वाटून टाकत होतो. परिक्रमेत सर्व प्रकारच्या हवामानाचा अनुभव मिळतो. जंगल घाट खूपच आहेत. बरगाव येथे आर एस एसच्या वनवासी कल्याण आश्रमात परिक्रमावासियांची छान सोय आहे. बारा वनवासी मुले राहतात व शिकतात. इथे गोशाळा पण आहे. पुढे धनगाव नंतर शहापूर गावात सकाळी शिरताच अंकुश स्मृती या घरातून चहा पिण्यासाठी बोलावले. त्या घरातील अठरा वर्षाचा मुलगा अंगावर वीज पडून मरण पावला, म्हणून त्याच्या पुण्यतिथीपासून परिक्रमावासियांची सेवा करतात. नर्मदा जयंती आम्ही थाडपथ्यारला साजरी केली.
त्या दिवशी मोठमोठा गारांचा पाऊस पडला. त्यामुळे चिखलाच्या रस्त्याने चालत amarkantak ला पोचलो. amarkantak ला माई की बगियात narmadamaiya जिथे उगम पावली तिथे बाटलीतील अर्धे जल ओतून तिथले जल भरून घेतले. कबीर चबुतरा, करंजिया, रुसा, गडासराई, दिंडोरी व सक्का असा प्रवास सर्व जंगल चढणा उतरणा घाट असा होता. सक्काला रामजी नायक यांच्या घरी वास्तव्य होते. तेथून चाबिया गावात जाताना घाटात बऱ्याच वाहनांची ये जा चालू होती. ती वाहनं ज्याची होती तो माणूस आमची चाबी या गावी वाट बघत होता. त्यांनी आमची देवळात राहायची व त्याच्या घरी जेवायची सोय केली. चाबी, देवगाव, बुढनेर नदी पार करून मधुपुरी, महाराजपूर नंतर सहस्त्रधाराला आलो. सहस्त्र अर्जुनाने narmadamaiya अडवण्याचा प्रयत्न केला तरी ती अडवली गेली नाही, तर उलट सहस्त्रधारांनी वाहायला लागली. जबलपूरला जाताना जंगल, घाट व रस्त्यात कसली दुकानं नाहीत, पाण्याची सोय नाही. आमच्याजवळचे पाणी संपले तर आम्ही प्रत्येक गाडीवाल्याजवळ पाणी मागत होतो. त्यातल्या एका गाडीवाल्यानी आम्हाला पाणी दिले. तोच गाडीवाला आम्हाला परत बुडवाडा येथे भेटला.
या परिक्रमेत अठरा जिल्हे व नऊशे नव्याण्णव नद्यांचा संगम आमच्या पायाखालून गेले. शुद्ध, प्रदूषणमुक्त, मोकळी हवा. एका बाजूला narmadamaiya तर दुसऱ्या बाजूला गहू, तूर, ऊस, कापूस, हरभरा यांची हिरवी दौलत. जातानाची गव्हाची कोळवी, हिरवी कणसे आमच्या परतीचा प्रवासात पिवळी पडलेली. वाळत टाकलेले लाल मिरच्यांचे पट्टे देखणे, पण दुरूनच बघण्याजोगे. केळी, पपई, गुलाब, कुंद यांची गोड सुवासिक सोबत. सुपीक जमिनीत शेती करणाऱ्यांना narmadamaiya अनंत हस्ते बहाल करून सुजलाम सुफलाम बनवते. दगडा एवढ्या गारांचा पाऊस, सोन्यासारखे ऊन आणि हुडहुडी भरवणारी थंडी रंग माझा वेगळा दाखवून गेली. पिसारा फुलवत नाचणारे मोर, चपळ हरणांचे लगबग बघताना रामायणातील सीतेचा हट्ट आठवतो. साग, मोह, वड, आंबा अशा वृक्षराजांनी समृद्ध अशी एकवीस किमीची चार जंगलं पार करताना काळजाचा ठोका चुकेलसं वाटलं होतं. पण नर्मदा मैयाच्या कृपेने तीन चार पाऊलवाटा समोर आल्या की निर्णय क्षणी कुणीतरी देवासारखे हजर व्हायचे आणि आम्ही योग्य रस्त्याला लागायचो. भूमातेच्या या वैविध्यांची जुळवून घेत आम्ही चालतच राहायचो. एकंदरीत इथला रमणीय प्रदेश बघताना आम्ही काखेत कळसा नि गावाला वळसा म्हणजे परदेशाला का घालतो हा प्रश्न सतावत राहिला. amarkantak ला नर्मदा जयंती साजरी केल्यास तिप्पट पुण्य पदरात पडते असे म्हणतात. कशावर काहीतरी फ्री मिळण्याची आजकालची चटक अस्वस्थ करते. अर्थात नर्मदा मैयाच्या मनात असेल तसेच होते. आम्ही ठाडपठारला चंद्रमौळी झोपडीत करवाई करून कन्यापूजन करून नर्मदा जयंती साजरी केली.
आमच्या बारा जणांच्या समूहाला मध्ये मध्ये गळती लागत गेली आणि आम्ही चौघेच शेवटपर्यंत राहिलो. घसरगुंडी, साष्टांग नमस्कार घालत पुढे जात राहिलो. बाबळीच्या झाडाला लपेटलेल्या वेलींतून जाताना मी धडपडले. गोखरू कपड्याला चिकटत होतं. बऱ्याच ठिकाणी खरचटलं. पायाचं नख अर्धवट निघून वरती आलं. पुढे नावेत चढताना खालच्या चिखलात पाय रुतत होता. नावेत पाऊल टाकायलाही जागा नव्हती. मागच्या माणसाने ढकलले आणि मी घाईगडबडीत पाण्यात पडता पडता वाचले. एका माणसाच्या अंगावर पडले. मुकामार चार दिवस पुरला. पायाचं नख आणि त्यावरची पट्टी दोन्हीही निघून गेलं. काट्यांकुट्यातून, दगडधोंड्यातून चालताना बुटाला भोकं पडलं. ते शिकाऱ्याची चौकशी करत होते. समोरच्याला पटकन कळले नाही. जेव्हा कळले तेव्हा त्याने नवीन बूटच मला आणून दिला. आंधळा मागतो एक डोळा अन देव देतात दोन, तशी माझी अवस्था झाली. अगदी कळसाध्याय म्हणावा तसा आनंद झाला महेश्वरच्या वाटेवर bhartitaithakurांना भेटून. नऊवारी साडीतल्या माझ्या सहप्रवासिनीला बघताच त्यांनी गाडी थांबवली. त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतले. अनगावच्या बालकाश्रमात मी मुलींना शिकवायला जाते हे कळताच त्यांनी त्यांचा सहवास नाकारणे शक्य तरी होते का? अशीच भेट झाली दामोदर व वासुदेव चाफेकर यांच्या वंशजांची. चिखलदा गावी नर्मदा मैयाच्या मंदिरात दर्शन घेताना अंबेजोगाई देवीचा फोटो बघताच थोडं आश्चर्य वाटलं. संपूर्ण गाव मुस्लिम व इतरांनी व्यापलेलं असताना कोकणस्थानी देवी इथं कशी? देवळातल्या बाईंनी नाव विचारताच त्यांनी चाफेकर असे सांगितले. खूप आनंद झाला. टिमरणे गावी किल्ल्यातील भुसकुट्यांच्या घरी जाण्याचा योग आला. या भुसकुट्यांच्या आजोबांनी नारायणराव पेशव्यांची ज्याने हत्या केली त्या सुमेरसिंग गारद्याची हत्या काळीतवा नदीकाठी केली. भिल्लांचे ज्यांनी हात छाटले म्हणजे भुजकाठे ते भुसकुटे. हा संदर्भ ऐकताना मजा वाटली. संपूर्ण परिक्रमेत दोन ते तीन वेळा कुरमुरे, फरसाण, चहा, बिस्किटं असे खावे लागले. बाकी सर्व दिवस कसलाही त्रास झाला नाही. सर्व काही व्यवस्थित खायला जेवायला मिळत होते. परिक्रमेत प्रत्येक गावात सकाळी लवकर उठून लोक प्रभात फेरी काढतात. मंदिरात येऊन टाळ झांजा घेऊन संपूर्ण गावभर फेरी काढतात. पुन्हा मंदिरात येऊन आरत्या म्हणतात, प्रसाद वाटतात. सर्वजण आपापल्या घरी जातात. बरेच ठिकाणी राजपूत लोकांची वस्ती आहे. ते लोक निर्व्यसनी आणि शाकाहारी आहेत. पाटीदार लोक पण तसेच खूप आहेत. हे सर्व नर्मदा मैयेच्यामुळे सधन झाले आहेत हे ते कबूल करतात. नर्मदा परिक्रमेला जाऊन आल्यानंतर मनात सतत विचार येत राहतो की ऐहिक सुखाला आपण नको इतके किंवा जरुरीपेक्षा जास्त महत्त्व देतो. इथे आल्यावर लगेच काही सगळ्या गोष्टींना तिलांजली दिली जात नाही. तसे शक्यही नसते, कारण आपण एकटेही नसतो. पण प्रत्येक गोष्ट खरेदी करताना एक जाणीव, एक विचार मात्र मनाला न चुकता स्पर्श करून जातो की खरंच याची गरज आहे का, हे टाळता येणे शक्य आहे का? मला वाटतं बदल किंवा वैराग्य हे काही जादूसारखं एका क्षणात येणार नाही. निदान त्या दिशेने पावलं नक्की पडतील.
दुसरी एक गोष्ट जाणवते ती श्रद्धा. केवळ नर्मदा मैयेच्या प्रेमापोटी कितीही गरीब व्यक्ती असली तरी ती आपल्या पानातली चतकोर भाकरी आम्हाला निष्ठेने देत होती. असे देणारे हजार हात दिसतात आणि आपल्याही मनात ही भावना खोलवर रुजत जाते. दुसऱ्याचा विचार पटकन मनात आल्याशिवाय राहत नाही. शिवाय जिभेचे चोचळे गळून पडतात. भुकेला कोंडा नि निजायला धोंडा असतानाही समाधान मनात कायमचे वस्तीला येते आणि खाणे ही बाब अगदी क्षुल्लक वाटायला लागते, म्हणजे त्याचं अवास्तव महत्त्व करण्याची प्रवृत्ती कमी होते. आणखीन एक विचार मनाला त्रास देतो. इथे सुपीक जमिनीत फळं, भाज्या, धान्य यांचं पीक चांगलं येतं, मग याला बाजारपेठ का मिळत नाही? शेतकऱ्यांना खायला प्यायला चांगलं मिळतं, पण त्यांच्या खिशात पैसा खुळखुळत नाही. आहे त्यात समाधान मांडण्याची त्यांच्यावर वेळ येते. याला कोण जबाबदार? हे पालटणार नाही का? कसे? याच्यासाठी वैयक्तिकरित्या काही करणे शक्य वाटत नाही. मग कोणी करायला हवे? अर्थात हे प्रश्न येतात आणि विरूनही जातात. या सर्व गोष्टींवरून निश्चित कळते की आपला भारत महान, आपल्या देशाला संस्कृती वारसा कसा लाभला आहे. या सर्व गोष्टी parikrama केल्यामुळेच माझ्या लक्षात आल्या. हे जर आपण टूर्स अँड ट्रॅव्हल्ससह गेलो तर फार फार तर आपल्या प्रदेशातील लोकांच्या भेटी होतात व त्यांच्या वेळापत्रकानुसार बघण्याचा लाभ घेतो. त्यापेक्षा परिक्रमेने जास्तीत जास्त लाभ घेता आला. मी सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की शक्यतो मनाचा निर्धार करून पायी parikrama करण्याचा प्रयत्न करावा, निसर्गाचा आनंद लुटावा. तेवीस मार्च दोन हजार तेराला तीन हजार किमीची Narmada Parikrama संपवून omkareshwar ला परत आल्यावर विधिवत पूजन करून परिक्रमेची सांगता केली. नर्मदा मैयाची ओटी भरल्यावर साडी मगरीने ओढून नेली. नर्मदा मैयाच्या त्या दर्शनाने अत्यानंद झाला. नर्मदा मैयाची कृपा, घरच्यांचा पाठिंबा आणि जबरदस्त इच्छाशक्ती यांच्या जोरावर अवघड parikrama पूर्ण झाली. वृत्तीची निवृत्ती, संयम, भरभरून देण्याची इच्छा, निष्कारण वाढवलेल्या गरजांची जाणीव, भौतिक सुखांच्या पलीकडे जगाची ओळख हे या परिक्रमेचं फलित.
नर्मदे हर, नर्मदे हर हर, नर्मदे हर हर हर.